नवीन वर्षात भरपूर यश मिळेल, समाधानी राहाल, लक्षात ठेवा डॉक्टर कलामांनी सांगितलेले यशाचे हे 8 मंत्र. नवीन वर्षाच्या सुरुवातीला प्रत्येकजण काहीतरी संकल्प ठरवतो. येत्या वर्षात आपण जास्तीत जास्त पैसे कमवावेत, यशस्वी व्हावं, फिटनेस मेंटेन ठेवावं असं वाटतं, पण प्रयत्न कमी पडतात. वर्षअखेरीस असं वाटतं की आपण काहीच केलं नाही. तसं होऊ नये म्हणून माजी राष्ट्रपती आणि महान शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी सांगितले यशाचे 8 मंत्र कायम लक्षात ठेवा. मेहनत करणं आपल्या हातात असतं, त्यात कमी पडायचं नाही. एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही म्हणून प्रयत्न करणं सोडायचं नाही, फळ नक्की मिळतं. मात्र आपला संयम कधीही सोडायचा नाही. यश आपलंच राहतं. कोणतंही यश मिळाल्यानंतर तुम्ही त्या यशाचा आनंद घेत बसलात तर दुसरं यश मिळू शकणार नाही. त्यामुळे पुन्हा मेहनत करा, यशानं हुरळून जाऊ नका. आयुष्यात नेहमी यशस्वी होण्यासाठी स्वप्न पाहणं फार महत्त्वाचं असतं. झोपेत पडतात ती खरी स्वप्न नव्हे, आपल्याला झोपून देत नाहीत अशी स्वप्न म्हणजे खरी स्वप्न असतात. जीवनात अपयश येणंही गरजेचं असतं, कारण अपयश आल्याशिवाय आपण पुन्हा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत नाही. सूर्याचा प्रकाश दिसतो त्याच सदा सर्वदा आगीत जळणं उजळणं दिसत नाही. त्यामुळे आपल्यातली प्रयत्नाची आग कायम शाबूत आणि मजबूत ठेवा. कोणताही यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी सामर्थ्य असणं फार महत्त्वाचं असते. ती क्षमता कमावणं अतिशय महत्त्वाचं असतं, म्हणून शिकत राहा. आपल्या आयुष्यातले 2 सगळ्यात मोठे शिक्षक वेळ आणि आयुष्य. जीवनात वेळेचा सदुपयोग करा. आत्मविश्वास आणि मेहनत हे अपयश नावाच्या आजारावर उत्तम औषध आहे. या औषधाने तुम्ही तुमच्या आयुष्यात सफल नक्कीच बनू शकता.